नमस्कार, आज मी तुमच्याकरता गवारीच्या शेंगांची भाजी घेऊन आली आहे. याकरता फक्त गवारीच्या शेंगा आणि हा ठेचलेला लसूण घेतला आहे आणि आपलं साधं तिखटच वापरणार आहे. इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये मोहरी मोहरी तडतडली, आता यात जिरे घालून घेते आणि हा ठेचलेला लसूण, पाव चमचा लाल मिरची पावडर घालते, थोडीशी हळद आणि अगदी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तोही घालून घेते. जास्त मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त लाल मिरची पावडर घातली आहे, ती तुमच्या चवीनुसार घाला, कमी जास्त. आणि यात थोडंसं मी पाणी घालते. हा मसाला चांगला परतवून घेतला. आता त्यात हे गवारीच्या शेंगा घालून घेते. ते चांगल्या परतून घ्यायचे आहेत या मसाल्यामध्ये. यात चवीनुसार मीठ घालून घेते. आता यात मी शिजण्याकरता थोडंसं पाणी घालून घेते. बघू शकते आपली गवारीची भाजी झाली आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.